मित्रांनो, आपला मीडिया म्हणजेच ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ वगैरे म्हणतो, पण खरंच आजचा नामांकित म्हणवला जाणारा मीडिया सध्या काय करतोय, कसलं वार्तांकन करतोय, आज महाराष्ट्रातील मीडियाची अवस्था नक्की काय आहे? कुठलाही निरर्थक विषय घ्यायचा, त्याला छान तेल मीठ लावायचं, जनतेच्या भावना म्हणून स्वतःचाच अजेंडा चालवायचा आणि प्रेक्षकांसह सगळ्यांनाच अक्षरशः वेड्यात काढायचं. लोक काय विचार करतायत, त्यांचं नक्की भलं कशात आहे, हे काहीच महत्त्वाचं उरलेलं नाही आहे काही माध्यमांसाठी. सकाळी उठल्यापासून संजय राऊत काय बोलले, दुपारी फडणवीस हसले का, संध्याकाळी उद्धवजींना ऑफर आली का, आणि रात्री राज ठाकरे युतीत जाणार की आघाडीत जाणार, असा नुसता ब्रेकिंग ब्रेकिंग ब्रेकिंगचा अक्षरशः ब्रेक डान्स या माध्यमांवरती सुरू असतो. यामध्ये काही अपवाद नक्कीच आहेत. सत्य आणि वस्तुस्थिती लोकांसमोर मांडणारी काही पत्रकारिता करणारी खरी माध्यमंसुद्धा आहेत आणि त्याचं खरं तर कौतुक क- करणं गरजेचं आहे. याबद्दलच जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. मित्रांनो, हल्ली आपल्या राजकारणातील सततचे आरोप प्रत्यारोप असतील किंवा तणाव असेल, एकमेकांमधील चर्चा, दुरावे, राडा दुसऱ्या क्षणात बातम्याच्या स्वरूपात सगळीकडे पोचतो. पण क्वालिटी नसलेल्या बातम्यांची क्वांटिटी एवढी झाली आहे की त्याचा अक्षरशः वीट यायला लागलाय लोकांना. ढीगभर बातम्या हा प्रकार सध्या जास्त पाणी झालं की ताक कसं पानचट होतं तसं झालंय. होतंय काय, रोज उठून काहीही अभ्यास नसलेले, संदर्भ नसलेले, काही माहिती नसलेले, फक्त चमकोगिरी करणारे तथाकथित विश्लेषक पडद्यावर येतात आणि मग सुरू होते वटवट. नको तसे अकलेचे तारे तोडले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला फारसं बोलू देल बोलू दिलं जात नाहीये हे माहिती असून सुद्धा तथाकथित काही प्रवक्ते रोज उठून असल्या चर्चांमध्ये सहभागी होत असतात. चॅनलमधील बहुतेक अँकर मी तुम्हाला जरा थांबवतो असं म्हणून स्वतःची टिमकी वाजवत असतात. असं थांबवतो म्हणणाऱ्यांकडं त्यांच्या ठराविक शब्दांपलीकडं फारसं शब्द भांडारही नसतं, तो भाग वेगळा. ते आपणच अपेक्षित धरायचं आणि त्याकडं दुर्लक्ष करायचं. किस्सा सांगतो ऐका. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची एकूणच मुदत संपल्यामुळं त्यांना औपचारिक निरोप देण्यासाठी एक कार्यक्रम झाला. त्यामध्ये गमती जमती होणं, मजामस्ती होणं अपेक्षितच होतं आणि झालंही तसंच. अंबादास दानवे परत सभागृहात येतील अशा शुभेच्छा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांना दिल्या.
मग सत्ताधारी आणि विरोधी अशा गोष्टी सुरू झाल्या. तेव्हा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना उद्देशून फडणवीस म्हणाले की आम्हाला दोन हजार एकोणतीसपर्यंत विरोधी पक्षामध्ये किंवा विरोधी बाकामध्ये बसण्याची काही गरज नाही, पण तुम्हाला मात्र इकडे येण्यासाठी स्कोप आहे वगैरे वगैरे. कोणत्याही सुज्ञ पत्रकाराला या संभाषणामधून यातली गंमत लक्षात आली असती आणि ही एक एक प्रकारची कोपरखळी आहे असं म्हणून त्यांनी सुद्धा ते वक्तव्य गांभीर्यानं घेतलं नसतं. पण मग जर असं झालं तर त्याला पत्रकारिता कसं म्हणणार नाही का? मुळात अत्यंत गमतीनं केलेलं विधान बातमी देताना देखील गमतीनं देणं आवश्यक होतं, पण ते तसं न होता मुख्यमंत्री फडणवीस यांचं उद्धव ठाकरेंना थेट आव्हान, उद्धव ठाकरे यांना ऑफर, महाराष्ट्रात नव्या राजकीय भूकंपाची चिन्ह असल्या काहीतरी बातम्या चॅनलवरून धडाधडा सुरू झाल्या. शीर्षकासहित अशा बातम्या वृत्तपत्रांमध्ये देखील छापून आल्या आणि विशेष म्हणजे यामध्ये मोठमोठी वृत्तपत्रसुद्धा समाविष्ट आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं पत्रकारिता या सगळ्या पुढं उघडी पडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी इगतपुरी येथे शिबिरामध्ये याच विषयावरून पक्ष पत्रकारांचं अक्षरशः वाभाडं काढले. प्रचंड पीक आलं की कांदे, बटाटे, टोमॅटो खराब होण्याची, खराब निघण्याची शक्यता जास्त असते. तसंच भारंभार वाहिन्या सुरू झाल्यामुळं पत्रकारितेचा एकूणच दर्जा किती खालावलाय हेच यातून लक्षात येतं. म्हणूनच आजकाल वाचणं आणि बातमी बघणं देखील आजकाल टाळलं जाऊ लागले. राज्यात स्थापन होणारे सरकार पाच वर्षासाठी असतं, ते मध्येच अस्थिर झालं तर वेगवेगळे सरकार येऊ शकतात किंवा दुसरं सरकारही येऊ शकतं. तर तशा पद्धतीची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रानं बघितली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले ते अशाच अनपेक्षित पद्धतीने नाही का. आता या सगळ्याचा मुख्य आनंद झाला तो महाराष्ट्रामधील चॅनल्सना. त्यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी भाजपला कसं चेकमेट केलं यावर अक्षरशः पुस्तकं निघाली. पण दोन अडीच वर्षामध्येच हे केवळ हंगामी पीक होतं हे सिद्ध झालं. आता दोनशे पस्तीसपेक्षा अधिक आमदार असलेलं सरकार सत्तेवर आहे. यातील एक पक्ष फुटला तरीसुद्धा सरकार पडणार नाही. विरोधी पक्षांकडं कशाबशा पन्नास जागा आहेत, त्या पन्नास जागांमध्ये आणखी पंच्याण्णव जागांची भर घालून वेगळं सरकार किंवा स्वतःचं सरकार आणण्याचा विचार देखील राजकीय नेते करत नाहीयेत. पण आपले चॅनल्सवाले किंवा वाहिन्यांवाले सोशल मीडिया त्यांचा सुरू असतो, नुसता दंगा आणि काहीच्या काही स्वप्नरंजन. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार हे वृत्त कित्येक दिवस वाहिन्यांवर चालवण्यात आलं. एखादा विषय संपवण्याचं तंत्र आम्हाला माहितीच नसतं. जनावरांप्रमाणे तोंडात घास घ्यायचा आणि तासन तास रवंत करत बसायचं. दुर्दैवानं अशी आपली पत्रकारिता आता होऊ लागली आहे.
फक्त विषय मिळायचा अवकाश आणि तो मिळाला नाही तरी मनात एक खोटा मुद्दा ठेवायचा आणि तो खरा कसा होऊ शकतो हे बिंबवायचे धंदे सध्या सुरू आहेत. या सर्व उथळपणाचा परिणाम खरं तर असा होतोय की एकंदरीतच वाहिन्या असतील किंवा चॅनल्स असतील या प्रकाराला लोक आजकाल कंटाळून गेलेत आणि काही मोजक्या चुकीच्या मीडियावाल्यांमुळं संपूर्ण पत्रकारितेची विश्वासार्हता झपाट्यानं कमी होऊ लागली आहे. फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची जाता जाता भेट झाली. आता ही महाराष्ट्रासाठीची सर्वात मोठी बातमी आहे का? आणि चाणाक्ष आणि हुशा हुशार राजकारणी संजय राऊत यांना तर वाहिन्यांनी तंबाखू मळावी तसे मळतच ठेवलंय. एखाद्या नोकराला मालकाच्या शिव्या खाल्ल्याशिवाय जेवण जात नाही, तसंच महाराष्ट्रातील जनतेला, वरिष्ठ नेत्यांना चार शिव्या रोज दिल्याशिवाय संजय राऊत यांना सुद्धा झोप येत नसावी. म्हणूनच की काय एकनाथ शिंदे यांनी आम्ही भाजपमध्ये विलीन होतो, मला मुख्यमंत्री करा अशी अमित शहा यांना विनंती केल्याची, पण तशी वस्तुस्थिती नसल्याची माहिती दिली आणि लहान पोरानं भूकंप झाला भूकंप झाला असं म्हणावं आणि असं म्हणताच सगळ्या तुमच्या माझ्यासारख्या मोठ्या माणसांनी पळत सुटावं, तसंच हे चॅनलवाले सुसाट पळत सुटतात. राजकीय अज्ञान किती असावं याचा हा भंपक नमुनाच म्हणावा लागेल. संजय राऊत रोज सकाळी एक पुडी सोडतात आणि आमची भंपक मीडिया त्याच्या मागं दिवसभर धावत सुटते. पण वाहिन्यांनी त्यांच्या मागं फरफटत जाऊन आपले पायजामे फाडून घेण्यापेक्षा उलट संजय राऊत यांचे पोरकटपणाचे विधान अशी बातमी द्यायला हवी खरं तर. पण भान हरपलेल्या अवस्थेत सध्या चॅनलवाले वाहत सुटलेत. विश्वासार्हता गेली की ती परत मिळवणं सोपं नसतं हे लक्षात घ्यायला हवं. पण उथळपणा, चमकोगिरी, चंगळवाद आणि पाहणाऱ्या ग्राहकाला जे त्याला आवडेल, जे त्याला वाटेल ते मटेरियल देण्याची सुविधा असल्याप्रमाणे भरकटत चाललेली मीडिया कधी सुधारणार देव जाणे. आज वाईट याचं वाटतंय की वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणाची बातमी सलग तीन दिवस नॉनस्टॉप दाखवणाऱ्या आमच्या याच मीडियामध्ये डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन झाल्याच्या बातम्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये फेकल्या गेल्या. त्याची खंत वाटते आणि या मंडळींना सुद्धा सु देव सुबुद्धी देवो एवढीच प्रार्थना करावीशी वाटते. एकूणच मित्रांनो, सध्याचा मीडिया, पत्रकारिता आणि माध्यमांच्या दररोज बदलणाऱ्या भूमिकांबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या आणि अशाच विविध घडामोडींसाठी पाहत राहा Mahaenews to the point. पुन्हा भेटूया. धन्यवाद.